सोलापूर जिल्ह्यातून एक अतिशय हादरवून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. जिल्ह्यातील M I D C police ठाण्यात रात्री अचानक सैफन मोदीन शेख हा व्यक्ती धावत आला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यास्मीन सैफन शेख वयवर्ष चाळीस, राहणार पाथरूट चौक सोलापूर असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर सैफन मोदीन शेख असं पतीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सैफन याची तीन लग्न झाली आहेत. यास्मीन ही सैफनची पहिली पत्नी होती. घरगुती कारणावरून यास्मीन सैफनला सोडून गेली होती. काही दिवसांपूर्वी ती पुन्हा परत आली होती. त्यांना एकवीस वर्षाची मुलगी आहे. मुलीच्या लग्नाबाबत चर्चा सुरू होती. यास्मीनला दारूचे व्यसन होते, तसेच तिने कर्जही घेतले होते. कर्ज फेडण्यासाठी यास्मीन नेहमी सैफनकडे पैशाची मागणी करत होती. पत्नीकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला तो कंटाळला होता. रविवारी रात्री चाकूने भोसकून वार करून तिचा खून केला. तिचा मृत्यू झाल्यानंतर खुनात वापरलेला चाकू घेऊन तो M I D C police ठाण्यात हजर झाला. यास्मीन हिने पती सैफन याला मला तू सत्तर हजार रुपये कधी देणार आहेस, मला देणेकऱ्यांचे वारंवार फोन येत आहेत, पैसे दिले नाहीस तर तुझ्या घरच्यांना सोडणार नाही अशी धमकी दिली. तसेच सैफन याच्या कानाखाली मारली. यानंतर सैफन याने कमरेला खोचून ठेवलेला चाकू काढला आणि तिच्या पोटावर आणि मानेवर वार केले. तसेच दोन्ही हाताच्या मनगटांच्या नसा कापल्या. त्याने स्वतः दिलेल्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिवे तपास करत आहेत.